हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझा चेहरा बघा किती निराश दिसतोय का, तर खूप म्हणजे सहा सात वर्ष झाला हा त्रास आहे. की तसा तर माझा लग्न झाल्यापासूनच मला त्रास आहे, पण ही ती भांडणा तंडणाचा त्रास होता. पण ही आता माणसं तर सगळी इडीच होऊन बसल्यात, त्याच्यामुळं सुखासुखी घरात असं थांबता पण येत नाही. एकदम असं बाहेरचा दरवाजा जर नाही लावला का नाही, एकदम धड दिसणी होते. आता मी लावला नाही, मगाशी लावला होता, तर असं एकदम वाटते कोणी येते का काय होते. घरातली माणसं इडीच झालेली आहे ती. त्यांचं नुसतं कोण सगळ्यांनी माझ्या डोक्यावर ओझं दिल्यासारखं आहे की तुमची तुम्ही बघा त्यांना, तुमची तुम्ही बघा. आता त्यांना बघून बघून तर लय कंटाळा आला, सगळी घाण काढून सगळं. आता मी इथनं बाहेर पडायचं म्हणजे ह्याच्या अगोदर पण एक वर्ष गेलती, पण त्यांनी मला काय जास्त दिवस राहू दिलं नाही. मी त्यांना म्हणत होती प्लीज आम्हाला दुसरीकडं भेटूच तर राहू द्या, अजून एक वर्ष राहू द्या, अजून एक वर्ष. तर ॲग्रीमेंट तिथं संपलं. आणि कसं आहे, भाड्याची खोली चलवू खाली. आणि मी माझ्या आईवडिलांच्या घरी पण माझं स्वतःचं खूप चांगलं आहे की कधी रेंटने आम्ही राहिलेलो नाही. आणि इथं पण लग्न विसावं वर्ष चालू आहे माझ्या लग्नाला, इथं पण कधी राहिलं नाही. ते पहिल्यांदाच एक वर्ष मी राहिलेले आहे, त्याच्यानंतर नाही. आता असं वाटते की नसते आली तर बरं झालं असतं, पण कुठं भेटलंच नाही. आता मी बघते बरं का रोज जाऊन, माणसांना वाटत असेल शेजा बाजारच्या, अरे कुठं जात्यात कुठं जात्यात, त्यांना काय सांगायचं. आता पाच हजार जरी भाडं असलं तरी ही घर मी नाही. इथं फक्त ना माझी म्हणजे बाथरूम आहे, कॉमन आहे संडास बाथरूम दिराच्यात, सासऱ्यांच्यात आणि आमच्यात. तर मा मी इथं जे पंधरा हजाराला जे संडास बाथरूम भेटतं ना, तर ते आत आणून उभा करणार आहे. ते सगळं उभा करून ते भांडं बिंडं बसवून सगळं देतात, तर तीच आणणार आहे मी भाडं करायसाठी. का तर इतकं निगेटिव्ह हा एरिया झाला आहे ना खूप. मी माझा स्वतःचा स्वार्थी विचार करत बसले ना की बाहेर खूप पैसे जातात, बाहेर खूप पैसे जातात, तर माझ्या मुलांचं इथं नुकसान होईल, खूप नुकसान होईल. तर ते आता मॅच्युअर व्हायला लागलेले आहेत मुलं, आणि त्यातमध्ये त्यांना पण असल्या वातावरणात नको आहे. का तर मीच मुळात लहानपणापासून अशा वातावरणात राहिलेलं नाही. का तर पहिल्यापासून आम्हाला, आम्ही सात जण बहीण भावंड आहेत ना, तर सेपरेट आम्हाला अभ्यासाला झोपायला रूम होता. आम्ही दुसरी तिसरीला गेलो का नाही, कमीत कमी चौथीला, जास्तीत जास्त चौथीला, तर आमच्या आईवडील लगेच साईडला आमच्या आमच्या रूममध्ये आम्हाला झोपायला लावायचे. का तर पाच सात जणात आमचा वेगळा रूम होता आणि आमच्या आईवडिलांना वेगळा रूम होता. तर आमच्यात जास्त भांडणं तंडणं पण नव्हती, म्हणजे नाही का काही सुद्धा नव्हतं. आता भाऊजया ही आल्या वेगळी गोष्ट आहे, पण पहिलं आम्ही लहान होतो, लग्न होस तर काहीच नाही. आणि इथे एकदम ना असं गरिबीत पण दिवस काढा येतील, चटणी भाकरी बरोबर खाता येईल, पण इथं माणसं एकदम इतकी निगेटिव्ह झाल्यात ना, हे एरियातल्या माणसांना माहिती असेल जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना, की किती निगेटिव्ह झालेलं आहे सगळं, नकोच वाटायला लागले. आत्तापर्यंत विसा वर्ष चालू आहे, भांडणं तंडणं कोर्ट कचेरी सहन केलं, पण आता येडापणा मी सहनच करू शकत नाही. मलाच येड लागलं तर मी काय करणार आहे. इथं असं वातावरण होऊन बसलंय ना, टोटल सगळी माणसं येडी झाली ती, काही त्यातली चांगली असतील.
तर आता हे जे मी घर राहते, माझं घर आहे, आत बाहेर दोन रूम आहेत, थोडंसंच वरनं मोकळं आहे. तर ह्याला ना साडेतीन हजार भाडं कोणी पण देईल आणि मी वरून दीड दोन हजार रुपये भरू शकते. मग मी भाड्याने बघते रोज, कोणाला काय मला एक्सप्लेन करायची गरज नाही आणि काय नाही. माझं मी माझ्या मिस्टरांबरोबर जाऊन बघते. आणि इथं फक्त ना पाणी आहे, अजून लाईट आहे, फरशी चांगली आहे, सगळं सगळी सोय आहे, फक्त शांतता नाही. जे बाहेरची माणसं जी रेंटने येतात राहतात त्यांना आहे व्यवस्थित, पण जे इथं मेन प्रॉपर राहते घरात त्यांना नाही. आता मी वीस वर्ष काढलं, कसं कसं काढलं असेल माझ्या जीवालाच माहिती आहे, पण आता माझ्या मुलांसाठी नको आहे. त्या काय मुली नाहीत तेव्हा लग्न होऊन दुसऱ्या घरी नांदाय जातेल्या आणि मी माझं मिस्टर्स इथं राहतील. दोन्ही पण मला मुलंच आहेत, त्यांचं करिअर घडवायचं, निदान शिक्षण तरी झालं पाहिजे. या असल्या निगेटिव्ह वातावरणात मला नकोच वाटायला लागले. आणि मला पण इतकं म्हणजे नाही का कोणी काहीतरी केल्यासारखं झाले घराला. सगळी माणसं आमच्या घरातली तर घर सोडून गेलेली आहे, ती येडी झालेली आहे ती. आणि इथं जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती आहे की आमच्या घराची अवस्था कशी झाली आणि ह्या एरियाची अवस्था कशी झाली. एक नंबरला आमच्या घराची अवस्था लय बेकार झाली. माणसं फक्त मरायचीच राहिल्यात घरातली, नाहीतर इतकी बेकार अवस्था झाली ना, खूप बेकार अवस्था झाली. आता माझी मुलं केव्हापासून, एक मुलगा मोठा पाचवीला होता, दुसरा दुसरीला का तिसरीला होता, तेव्हापासून घराची अवस्था अशी झाली. आणि सगळ्यांनी काय केले, हात वर केल्यात घर की तुम्हीच बघा, तुम्हीच सांभाळा, असं केले जे घरातली माणसं आहेत ती. आता आम्ही सांभाळतोय, पण आता ही येड्यावणी करते, त्याला ट्रीटमेंट काय आहे, त्याला ऑप्शन काय आहे? माझ्या मुलांचं करिअर बरबाद होईल ना, त्याच्यामुळं मी इथं राहणार नाही. कोणी बोलायला आलं चालायला आलं तर मी खंबीर आहे त्यांना बोलायला. म्हणजे बाहेरची तर कोणी येणार नाही ती, पण माझ्याच घरातली कोण असतील ती. स्वतःचा जीव जड झालाय, नको वाटायला लागले. लेकरांचं करिअर कुठं बरबाद करायचं ह्यांच्यामुळं. आणि भांडणा तंडणात तर वीस वर्ष घालवली कोर्ट कचेरीत, आता नको आहे. आता भांडणा तंडणांच्या वरचं झाले, आता भांडणं पण नको करायला आणि कोर्ट कचेरी शांतता पाहिजे कुठंतरी. कुठंतरी असं पत्र्याचं शेड असलं तरी चालेल, झोपडं असलं तरी फक्त शांतता पाहिजे आणि चांगलं संस्कार पाहिजे. आतापर्यंत माझ्या मुलाला मी मुलांना दोन्ही कसं कसं मी इथं आणलेलं आहे ते मलाच माहिती आहे. माझं लग्न चौदा वर्षात झालेलं आहे, आज मला बत्तीस तेहतीस वय चालू आहे. तर मी इथपर्यंत कशी आली ना ते मलाच माहिती आहे. मी कसं कसं दिवस काढल्यात. माणसं काय हसायला असतात, पोसायला कुणी येत नाही, कुणीच येत नाही ह्या सिच्युएशनमध्ये हँडल करायला. माणसं एकतर आपलं लग्न झाल्यावर अक्ष अक्षदा टाकायला येतात आणि शेवट आपली तिरडी उचलायला येतात, अंतविधीला येतात. आधीमध्ये कोणीच म्हणजे आपल्याला विचारायत नाही की काय चाललंय काय नाही ते आपल्या घरात, आपण जगतोय का मरतोय का. आपल्या हसायला असतात फक्त माणसं बरं का, तीच माणसं हसायला असतात. जी माणसं अक्षदा टाकाय येतात मेल्यावर शेवटच्या ह्याला की पटकन न्या पटकन न्या.
अंतविधी करा, ती हसायला येतात. आपण जगतोय का मरतोय त्यांना काहीही घेणं देणं नसतं. इतकं वातावरण इथे डिस्टर्ब झाले ना, खूप डिस्टर्ब झाले. कधी हसत तर चेहरा आमचा नाही सारखा, म्हणजे माझा तर रडल्यासारखाच असतो. आता मुलं जेवढी शाळेत गेली तेवढं चांगलं वाटतं की त्यांचं पण डोकं शांत राहील मुलांचं आणि माझं पण नाही का व्यवस्थित. तिथं दूषित वातावरणात नकोच वाटायला लागलं की दुसरं काय नाही, शिव्या गाळ्या काय नाही, पण नुसतं येड्यासारखी माणसं घरातली झाली, ती येड्यावनी नुसतं फिरते ती. त्यांची घाण काढायची आम्ही आणि ती येड्यावनी फिरणार, खायला प्यायला आम्हीच घालणार आणि येड्यावनी करणार. त्यांना सहा सात वर्ष झालं काहीच कळा नाही. एक झालं की दुसरं होतंय, दुसरं झालं की तिसरं होतंय, अख्खं आयुष्य त्यातच जायला लागलं. हा भांडणं तर न त्या समोरच्या माणसाला बोलल्यावर कळलं तर पाहिजे काहीतरी, येड्या माणसांना काही कळतं का? त्याच्यामुळे इथं माझ्या फक्त मुलांमुळे मी इथं राहणार नाही. तर इथं वातावरण एवढं डिस्टर्ब झालं, एवढं डिस्टर्ब झालं ना, खूप डिस्टर्ब झाले. आणि माझ्या काय मुली नाहीत म्हणायला की आता लग्न होऊन जातेला दुसरीकडं नांदायला, आम्हीच राहू दोघं, तसं नाही ना. फक्त माझे जे रूम आहेत ना दोन, त्याला फक्त संडास आहे ना, जे टॉयलेट आहे ते कॉमन आहे. म्हणजे तिरात सासऱ्यात माझ्यात, का तर बायका तर इथं राहत नाही, ते सहा सात वर्ष झालं. मग मा फक्त भाडोकऱ्यांसाठी पंधरा हजारात आयतं संडास आणून इथं बसवायचं. मग त्यांची ती राहते ती साडेतीन हजार रुपये. का तर तिथं सासऱ्याचं कंडिशन चांगलं नाही, मेंटली कंडिशन चांगलं नाही, त्याच्यामुळे ती भाडोकरी तिथं बाथरूमला टॉयलेटला गेले की काहीतरी होणार. का तर बाजूलाच भाडोकरी आल्या तर त्यांना सहन होणार तर तिथं सारखं जातात. कालच त्यांनी त्या भाडोकऱ्यांना मारले. ते सगळं टेन्शन आजूबाजूच्या लोकांचं ह्यांच्यामुळं आम्हालाच आहे. आम्ही तर काहीच करत नाही. आमची पोरं पंधरा दिवस कंटिन्यू घरी होती, तर बाहेर नव्हती आमची, घरातच आंघोळ केली, खाल्लं पिल्लं, उठलं की परत इथंच फोन घेऊन बसायची दोन्ही पण. आता शाळेत कुठंतरी असं वाटतं गेल्या चार म्हणजे मुलांच्यात मिक्स होत्या, इथल्या मुलांच्यात सुद्धा मिक्स होत नाही ती. आणि तशी इथं गल्लीत जास्त मुलं नाही तीच, त्यांच्यासाठी मुलांसाठीच मी रेंटने बघते दुसरीकडे. पण त्यांना मी कृपया करून सांगते, म्हणजे ज्यांच्याकडे मी फ्लॅट भाड्याने, आणि एक दोन रूम तर नकोच आहेत, का तर इथलं वातावरण मला अजून इथलीच तरा दुसरीकडे नको आहे फ्लॅट. का तर म्हणजे फ्लॅटमध्ये जरा शांतता असते, शांतता असते, एकदा दार लावलं की झालं, टेन्शन नको बाहेरच्या माणसांचं काहीच. बाहेर शेजारी कोण म- मेले का काय झाले ते नकोच.
काय स्वतःचं घर असून पण उपयोग आहे, म्हणजे जे माझं कंडिशन झाले जी माझ्या मुलांचं नको आहे, म्हणून त्यासाठी मी इथनं बाहेर पडणार आहे. आणि मी ह्याच्या अगोदर पडली पण होती एक वर्ष, पण त्यांनी एक वर्षाच्या वर राहू दिलं नाही, नाहीतर त्यांनी जर राहू दिलं असतं तर मी म्हणजे मी आलीच नसती इकडं. मी इथं भाड्यानेच म्हणजे भाडं करीच ठेवलं असतं. फक्त एक टॉयलेटचं हे आहे ना, तर मी उभा केला असतं पंधरा हजाराचं आणून, का तर माझ्या भावाने तसंच केलेलं आहे. त्याच्या बंगल्याचं काम चाललं होतं तेव्हा त्याने पंधरा हजाराचं टॉयलेट आणलं आणि उभा केलं. माणसं पण त्यांचीच येतात, फरशी वगैरे टाकून देतात, खड्डा खंदून देतात, भांडं बसवून देतात, सगळी सोय करून देतात. मी तसंच करणार आहे आणि भाडंकरी ठेवणार आहे. भाडंकऱ्यांना जायची कुठं गरजच नाही. पाणी आतमध्ये एक नळ आहे, बाहेर एक नळ आहे, अजून लाईट स्वतःची आहे, सेपरेट आहे, त्यातनं सासऱ्यांना दिलेली आहे आमच्या, त्यामुळं काही टेन्शन नाही. टॉयलेट एक आहे ना कॉमन, तर मी एक सेपरेट माझा आणून मी उभा करणार आहे. उलट लय भारी. आता मी माझ्यासाठी आणलं नाही, नको म्हणलं फार दिवस इथं राहायचंच नाही, त्यामुळं नाही, नकोच. कुठे यायचं आणि पैसे काढायचं का असं, मला उद्या कामाला जायचं असं, पण मी इथनं बाहेर पडणार, नको मला इथं वातावरण. इथल्या एरियातल्या माणसांना सगळ्यांना माहिती आहे की वातावरण कसं दूषित झालेलं आहे, आमच्या घरातल्या माणसांची काय कंडिशन झाली. आता माझी मुलं कवळे आहे ती, त्यांच्या मनावर असा परिणाम होऊ नये त्यांचं बघून बघून. आणि हे स्मार्ट वॉच बघू शकता तुम्ही, घेतलेला आहे आता दिवाळीला. कसं वाटलं कसं नाही कमेंटमध्ये सांगा. दुसरं एक आहे, आधी जी फॅशन होती ते घड्याळाची, ते खूप दहा बारा वर्षाचं आहे ते पण घड्याळ, तर तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. तर छान वाटतंय ना, आणि कितीला घेतले कितीला नाही ते पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. बाय.